रायगड जिल्ह्यातील रायगड भूषण पुरस्कार सन्मानित वारकरी संप्रदायातील मौल्यवान हिरा ह.भ.प. कैलासवासी प्रख्यात कीर्तनकार पुरुषोत्तम पाटील महाराज उर्फ बापू यांचे आज सकाळी आपल्या राहत्या घरी धाटाव येथे हृदविकाराच्या झटक्याने निधन झाले आहे. त्यांचे पार्थिव देह आज धाटाव येथील निवासस्थानी त्यांच्या अंत्यदर्शनासाठी 1 वाजेपर्यंत ठेवण्यात आले होते. त्यांच्या पार्थिव देहावर अंत्यसंस्कार हे त्यांच्या मूळ गावी म्हणजे पेण तालुक्यातील डोलवी या गावी सायंकाळी 6 वाजताच्या दरम्यान अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. सूत्रांच्या माहितीनुसार, कैलासवासी ह.भ.प. कीर्तनकार पुरुषोत्तम पाटील महाराज यांचा भूतकाळात डोकावून पाहिले असता बापूंचा जन्म हा आगरी कुटुंबातला, परंतु वारकरी संप्रदायाची आवड ही त्यांचे नाव लौकिकाला कारणीभूत ठरली. वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून ईश्वरसेवा करण्याचे ठरविले असावे कदाचित, मात्र या सर्व गोष्टी करत असताना रायगड जिल्ह्याची वारकरी संप्रदायाची जबाबदारी ही बापूंवर पडली. हरिपाठ भजन आणि कीर्तनाच्या माध्यमातून जनजागृती करत अनेक तरुणांना व्यसनाधीनतेच्या आहारी जाण्यापासून तर अंधश्रद्धेच्या बळी पडणाऱ्या अनेक परिवारांना बापूंनी बाहेर काढले. या पुरुषोत्तम महाराज रूपी विभूतीने वारकरी संप्रदायातील वारकरी हा याआधी कित्येक वर्षांपासून कीर्तनाला उभा राहिला, तो पॅन्ट घालून राहिला, मात्र बापूंच्या खांद्यावर वारकरी संप्रदायाची जबाबदारी पडल्यानंतर बापूंनी पॅन्ट घालून कीर्तनाला उभा राहणारा वारकरी हा धोतरामध्ये रूपांतरित केला. आज संप्रदायात कीर्तनाला उभा राहणारा वारकरी हा धोतर परिधान केलेला पाहायला मिळतो तो फक्त आणि फक्त पाटील महाराजांमुळे. आजच्या घडीला कीर्तनकार बोलवायचं ठरवलं तर अगोदर त्यांचे मानधन ठरविले जाते, परंतु पाटील महाराजांनी हरिपाठ भजन कीर्तन या माध्यमातून समाजप्रबोधन करीत असताना कोणत्याही मानधनाची अपेक्षा केली नाही. कोणीही किती जबरदस्ती केली तरी महाराजांनी कधी मानधन स्वीकारले नाही. आज त्यांच्या मागे कित्येक कीर्तनकार त्यांनी घडविले. त्यांनीही पुढे संप्रदायाची संपूर्ण जबाबदारी स्वीकारावी आणि संप्रदाय टिकून ठेवावा असे आदेश दिले. मात्र आज ह.भ.प. पुरुषोत्तम पाटील महाराज आपल्यामध्ये नाहीत याची खंत मात्र संपूर्ण राज्याला लागली आहे. धाटाव गावात अनेक वर्षांपासून राहत आलेले पाटील महाराज हे मात्र पाटील बापू या नावाने धाटाव गावाला एक नवीन ओळख दिली.
घुमे मंदिरात मृदुंगाची थाप, मनी देही माझ्या विठुमाय बाप.
धाटाव गावची शान असणारे बापू आज अनंतात विलीन झाले. असे बापू पुन्हा होणे नाही. तुमच्या आशीर्वादाचा ओलावा आमच्या हृदयस्पर्शी कायम तेवत राहील.
टाळची पळ्यांच्या संग
तुमच्या आठवणी या सदोदितही अविस्मरणीय राहतील.
विठू नामात दंग,
महाराष्ट्रभर यांचे कीर्तन प्रवचन असे नावलौकिक असलेले आमच्या रोह्याचे कैलासवासी ह.भ.प.
नाद नभी उधळला
गुरुवर गुरुमाऊली पाटील महाराज म्हणजेच बापू व्यसनाधीन झालेले तरुण वर्गांचे पालकत्व स्वीकारणारे असे गुरुवर कुटुंबांना आधार देणारे आणि सावरणारे भक्ती मार्गातून संसाररूपी कुटुंब वात्सल्य ठेवणारे आमचे गुरुमाऊली आज आमच्यातून निघून गेले.
गजर माऊलीचा, गजर माऊलीचा, गजर.
कालच रात्री त्यांचे बालसई नागोठणे या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला आणि आज त्यांना अचानक देव आज्ञा झाली, हे आमच्यासाठी एक न पचवता येणारे दुःख आहे. आजचा दिवस फार वाईट. जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला. देवाला सुद्धा अशी गोड माणसे आवडतात, म्हणून बापूंना देव आज्ञा झाली. बापू, तुमचा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी राहो. तो राहणारच, कारण तुम्ही दिलेला मार्गदर्शन आणि आशीर्वाद रूपी सदैव आमच्या पाठीशी राहणारच आहे. तुम्ही आम्हाला प्रेरणा देऊन गेलात. तुमच्या कीर्तनातून, हरिपाठातून, तुमच्या प्रवचनातून, तुमच्या मुखातून निघणाऱ्या वाणीतून आशीर्वादरूपी सदैव सदैव लाख मोलाचे शब्द आमच्या सारखे अज्ञानाने मिळाले. अनेक वेळा तुमचा सहवास लाभला तेव्हा भास व्हायचा तुमच्यात असलेल्या मानवरूपी देवरूपाचा. अशा प्रकारच्या प्रतिक्रिया यावेळी प्रत्येकाच्या मुखातून व्यक्त होत होत्या. श्री सद्गुरू गणपत बाबा अलिबागकर महाराज प्रेमवर्धक समाज फड परंपरेवर नितांत श्रद्धा असणारे, प्रेम करणारे, रायगड जिल्ह्यातील ऋषितुल्य व्यक्तिमत्व, संत साहित्याचे गाढे आधारस्तंभ, वारकरी संप्रदायाचा स्वाभिमान जोपासणारे, तरुणांचे श्रद्धास्थान, सुयोग्य मार्गदर्शक रायगड भूषण हभप कैलासवासी पुरुषोत्तम उर्फ बापू महाराज पाटील, मुक्काम पोस्ट धाटाव, तालुका रोहा, जिल्हा रायगड यांचे आज सकाळी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने वैकुंठगमन झाले आहे. फडासाठीचा हा मोठा आघात आहे. पाटील महाराजांच्या निधनाची वार्ता समजताच सर्वच क्षेत्रातील मंडळींना धक्काच बसला. गावातील, संप्रदायातील तसेच बापूंवर प्रेम करणाऱ्या सर्वच क्षेत्रातील लोकांनी यावेळी बापूंच्या राहत्या घरी धाटाव या ठिकाणी बापूंच्या अंतिम दर्शनासाठी धाव घेतली. हजारोंच्या संख्येने लोक जमले असताना मात्र बापूंच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार त्यांच्या मूळ गावी पेणमधील डोलवी या गावी करण्यात येणार असल्याने बापूंचे पार्थिव 2 वाजताच्या सुमारास सजवलेल्या रथामध्ये ठेवून घरापासून ते धाटाव स्टॉप पर्यंत भजन करत अंत्ययात्रा काढण्यात आली. या अंत्ययात्रेमध्ये अनेक विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावली. वैकुंठवासी बापूंच्या जाण्याने संपूर्ण रायगड जिल्हा वारकरी संप्रदाय पोरका झाला आहे. भगवान परमात्म्याला विनंती आहे, त्यांच्या आत्म्यास सद्गती देऊन त्यांना देवाच्या स्थानावर बसवावे. संपूर्ण फडाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहत भगवंता आमच्या बापूंच्या आत्म्यास शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करण्यात आली. पुरुषोत्तम पाटील महाराजांच्या पार्थिवावर डोलवी या गावी अंत्यसंस्कार करण्यात आले. अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी TV 7 Marathi Maharashtra News या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
विठुनामा.